महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
पालकांचा वाढता कल इंग्रजी माध्यमांच्या शाळांकडे असताना जिल्हा परिषद शाळांकडे पाहण्याचा दृष्टिकोन अनेकदा नकारात्मक असतो. मात्र सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील पापरी जिल्हा परिषद शाळेनं या विचाराला छेद दिलाय. नमस्कार, मी अश्विता, तुम्ही पाहताय Maharashtra Dinman. आजच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये आपण एका शाळेबद्दल जाणून घेणार आहोत ज्या शाळेनं जिल्हा परिषदेच्या शाळांकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकलाय. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील पापरी येथील जिल्हा परिषद शाळेनं आपली गुणवत्ता केवळ जपली नाही, तर सध्याच्या शैक्षणिक वातावरणात एक नवा आदर्शही घालून दिलाय. जून महिन्यामध्ये राज्यभरात शाळा सुरू झाल्या आहेत, पण पापरी येथील या जिल्हा परिषद शाळेनं पहिल्याच दिवशी एक अनोखा विक्रम नोंदवला. या शाळेच्या प्रवेशद्वारावरच प्रवेश फुल्ल असा लक्षवेधी बोर्ड झळकत आहे. होय, तुम्ही अगदी बरोबर ऐकलं. या शाळेत प्रवेश घेण्यासाठी अनेक विद्यार्थी आजही वेटिंग लिस्टमध्ये आहेत. इतक्या कमी वेळात ही शाळा इतकी लोकप्रिय कशी झाली यासाठी नक्कीच काहीतरी विशेष कारण असणार. सामान्यतः जिथं इंग्रजी माध्यमांची चमकधमक आकर्षित करतेय, तिथे एका जिल्हा परिषद शाळेनं हे यश मिळवणं हे खरंच कौतुकास्पद आहे. या यशामागे केवळ अभ्यासक्रम नाही, तर शिक्षकांची अथक मेहनत, विद्यार्थ्यांचा उत्साह, ग्रामस्थांचा, पालकांचा तसेच विद्यार्थ्यांचा सक्रिय सहभाग दिसून येतो. आजही अनेक जिल्हा परिषद शाळा चांगल्या सुविधा आणि दर्जेदार शिक्षण देऊनही विद्यार्थ्यांची प्रतीक्षा करत असतात. पापरी शाळेची ही विद्यार्थ्यांची हाऊसफुल असलेली ही स्थिती इतर शाळांसाठी निश्चितच प्रेरणादायी आहे. या शाळेतील शिक्षकांनी पारंपरिक पद्धतींना फाटा देत नाविन्यपूर्ण शिकवण्याच्या पद्धतींचा अवलंब केलाय, ज्यामुळे मुलांना शाळेची ओढ लागली. या यशाचं नेमकं गुपित जाणून घेण्यासाठी आपण थेट त्या शाळेतील शिक्षक राजेंद्र सरवदे यांच्याशी संवाद साधणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया त्यांच्याकडूनच या शाळेला प्रवेश फुल्ल चा बोर्ड का लावावा लागला आणि त्यांची ही यशोगाथा इतर शाळांना काय शिकवून जाते.
नमस्कार, मी राजेंद्र भगवान सरवदे, उपशिक्षक, पी एम श्री जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा पापरी या ठिकाणी एकोणीसशे सत्त्याण्णवपासून मी या ठिकाणी कार्यरत आहे. गेली पंचवीस वर्षे मी या ठिकाणी कार्यरत असून सध्या पापरी शाळेचा पट आठशे सत्तावीस हा गेल्या वर्षीचा पट आहे आणि चालू तीनशे मुलं नवीन प्रवेश घेण्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत आणि प्रवेश या ठिकाणी हाऊसफुल असा बोर्ड लावण्याची पाळी आमच्यावर आलेली आहे. कारण आजूबाजूच्या प्रत्येक गावातून या ठिकाणी विद्यार्थी येतात. कोनेरी, खंडाळी, पापरी, येवती, पेनूर या ठिकाणाहून मुलं या ठिकाणी येतात. त्याचबरोबर मोहोळ शहरामधून दोन गाड्या या ठिकाणी पापरी शाळेमध्ये गेल्या वर्षीच होत्या आणि याही वर्षी आणखीन विद्यार्थ्यांची वाढ होते आहे. एकंदरीत पाहता एका बाजूला जिल्हा परिषद शाळा कमी पटाअभावी बंद पडण्याच्या मार्गावर असताना पापरी शाळेमध्ये हाऊसफुल हा बोर्ड लावावा लागतो. याचं कारण म्हणजे गेली वीस पंचवीस वर्ष जे आम्ही शिक्षक आहेत ते सर्व एकत्र मिळून टीम वर्कने काम करतो. याच्यामध्ये शिष्यवृत्तीची परीक्षा आहे इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवीसाठी, या परीक्षेमध्ये आम्ही इयत्ता पहिलीपासूनच यांचा पाया भक्कम करतो. इतर काही वेगवेगळ्या ज्या स्पर्धा परीक्षा आहेत तर त्या स्पर्धा परीक्षेला आम्ही पहिलीपासूनची मुलं बसवतो, त्यामुळे जो पाया आहे तर तो विद्यार्थ्यांचा भक्कम होत जातो. आणि याचं फलित म्हणून इयत्ता पाचवीला प्रत्येक वर्षी साधारणपणे पंधरा ते वीस याच्या दरम्यान मुलं गुणवत्ता यादीमध्ये येतात आणि इयत्ता आठवी याही वर्गाचे शिष्यवृत्तीमध्ये पंधरा ते वीसच्या आसपास मुलं शिष्यवृत्तीधारक होतात. त्याचबरोबर इयत्ता आठवीला एन एम एम एस ही एक परीक्षा आहे. या परीक्षेमध्ये गेल्या वर्षी पंधरा विद्यार्थी राष्ट्रीय शिष्यवृत्तीधारक बनले आहेत आणि पंचवीस विद्यार्थी हे सारथी शिष्यवृत्ती पात्र झाले आहेत. अशा प्रकारे एकंदर पाहता गुणवत्ता जी आहे तर ती गुणवत्ता टिकवून ठेवण्याचं काम आज तागायत केलं आहे. त्यामुळे पालकांचा ओढा आपल्या आजूबाजूच्या शाळेपैकी व चांगली शाळा गुणवत्तापूर्ण शिक्षण देते, सर्व सर्वांगीण विद्यार्थ्याचा विकास होतोय, यामुळं पालकांचा जास्तीत जास्त ओढा हा पापरी शाळेमध्ये ऍडमिशन घेण्यावर असतात. आपण पाहतो की खाजगी शाळेमध्ये वशिला लावावा लागतो किंवा ऍडमिशन मिळत नाहीत, तशी पद्धत आज आमच्या पापरी शाळेवरती आलेली आहे. कारण बरेचशी मुलं जे पालक आहेत तर ते असं वशिलेच्या मार्फत पण जिल्हा परिषद शाळेत वशिला लावावा लागतो, अशा पद्धतीची हे आमची पापरीची शाळा आहे. आणि याचं मुख्य कारण म्हणजे ग्रामस्थांची साथ पण तेवढी महत्त्वाची आहे. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य हे शाळेकडे वेळोवेळी लक्ष देतात, शाळेच्या काही अडीअडचणी असतील मदत करतात आणि गुणवत्ता सुधारण्यासाठी आटोकाट असा प्रयत्न करतात. त्यामुळे शाळेतील शिक्षक टीमवर्क आणि पापरी गावचे सर्व ग्रामस्थ यांची साथ असल्यामुळं आज तागायत पापरी शाळेची जी गुणवत्ता आहे तर ती सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांकानं टिकवून ठेवण्याचं काम आजपर्यंत आम्ही केलेलं आहे.
अशाच स्पेशल रिपोर्टसाठी Maharashtra Dinman या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.